चला तर मंडळी, लहानपणीच्या आठवणी ताज्या करूया. आपल्या मुलांसाठी घरच्या घरी मस्त पदार्थ करू. कढईमध्ये अर्धा कप साखर घेतली, मंद आचेवर पाणी वगैरे काहीच न घालता साखर वितळून घ्यायची, शुगर कॅरमल करायचं. मधासारखं दिसू लागलं की लगेच दीड लिटर दूध घालायचं. त्यापेक्षा जास्त शिजवू नका. मीडियम फ्लेमवर दूध अर्ध होईपर्यंत आटवायचं. मध्ये मध्ये कडेची साय मोडून त्यामध्ये घालायची. तोपर्यंत मिक्सर जारमध्ये मिल्क पावडर, सुकामेवा, वेलची, दोन चमचे साखर मिक्सरला रवाळ वाटून घ्यायचं. ड्रायफ्रुट्सची पूड तयार झाली. दूध अर्ध आटल्यानंतर सुक्या मेव्याची पूड घालायची. सतत मिक्स करत लो मीडियम फ्लेमवर परत घट्ट होईपर्यंत शिजवायचं. इतपत घट्ट व्हायला हवं. गॅस बंद करून संपूर्ण गार करायचं. गार झाल्यानंतर हे रबडी कुल्फीचं मिश्रण कुल्फी मोल्डमध्ये काढायचं. कुल्फी मोल्ड नसेल तर डबा, कपमध्ये वगैरे सुद्धा काढू शकतात. आठ ते दहा तास डीप फ्रीजला कुल्फी सेट करून घ्यायची. सविस्तर प्रमाणाने डिटेल टिप्ससह रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून रबडी कुल्फीची रेसिपी नक्की पहा. आठ ते दहा तास ही कुल्फी सेट केल्यानंतर डिमोल्ड करायची, थोडीशी पाण्यात फिरवायची, हातात रब करायची. दाणेदार रबडी कुल्फी मस्त तयार झाली. नक्की करा.